श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास कोजागिरी पौर्णिमेनिमित्त असणार आहे, कारण उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमा प्रारंभ जो असणार आहे तो सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी होत आहे. तर पौर्णिमा समाप्ती ही सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी होणार आहे. तर कोजागिरी पौर्णिमेची जी काही पूजाविधी आहे, सेवा आहे, उपाय आहे ते आपल्याला सहा तारखेलाच करायचे आहे. रात्रीची जी काही पूजा आहे ती देखील आपल्याला सहा तारखेच्या रात्री करायची आहे. तर असं या सगळ्या काही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील तर पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची हे अगदी थोडक्यात सांगते, कारण ही पूजा मांडणी खूप सोपी असते. त्यासाठी आपल्याला पूर्वेला किंवा पश्चिमेला किंवा जिथे तुमचं देवघर असेल त्या ठिकाणी एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्यावर एक लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला अ, तांदळाने स्वस्तिक काढून घ्यायचा आहे आणि त्यावर एक कलश ठेवायचा आहे. आपला जो तांब्याचा तांब्या असतो तो ठेवायचा आहे, त्यामध्ये पाणी भरायचं. त्यानंतर त्या तांब्यावर स्वस्तिक काढून पाच कुंकवाची बोटं उमटवायची आहे आणि त्यानंतर ह्या पाण्यामध्ये एक रुपयाचं नाणं, एक सुपारी टाकायची, हळदी कुंकू फुल टाकायचं, अक्षता टाकायच्या आणि त्यावर आपल्याला पाच आंब्याची पानं ठेवायची. ही झाली इंद्रदेवतेची स्थापना. हे झाल्यानंतर कलशाच्या अगदी समोर आपल्याला थोडेसे तांदूळ घेऊन गोल आकार पद्धतीने चंद्राचा जसा पौर्णिमेचा चंद्र दिसतो तशा पद्धतीने त्या तांदळाने चंद्र काढून घ्यायचा आहे. ही झाली चंद्रदेवतेची स्थापना. त्यानंतर चंद्रदेवतेच्या एका बाजूला दोन विड्याची पानं ठेवून त्यावर श्रीयंत्राची स्थापना करायची आणि दुसऱ्या बाजूला दोन विड्याची पानं ठेवून कुबेर यंत्राची स्थापना करायची. म्हणजे कुबेर यंत्र श्रीयंत्र असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते ठेवू शकतात, ते नसेल तर तुम्ही फक्त सुपारी ठेवली तरीही चालणार आहे. आता ही झाली अतिशय साधी सोपी सुटसुटीत पूजा. अशा पद्धतीने पूजा मांडणी करून झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षता फुलं रांगोळी ह्या ज्या काही गोष्टी असतात त्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. दिवा धूप जे काही आपण करत असतो ते आपल्याला सगळ्या काही गोष्टी करून घ्यायच्या आहे. आता आपल्याला काही सेवा करायच्या आहे, त्या सेवा आपल्याला कुठल्या वेळेमध्ये करायच्या तर बरोबर बारा ते साडेबारा मध्ये आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. बाराला बरोबर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आता सेवा काय करायच्या तर एक माळ जप श्री स्वामी समर्थ, एक माळ जप लक्ष्मी गायत्री मंत्र, एक विष्णू गायत्री मंत्र, एक कुबेर मंत्र आणि एक किंवा सोळावेस श्री सुक्तम, त्यासोबतच एकदा व्यंकटेश स्तोत्र आणि गीतेतला पंधरावा अध्याय एकदा. अशा पद्धतीने ह्या सेवा आपल्याला ह्या वेळेमध्ये करायच्या आहे. बरोबर अर्धा तासामध्ये तुमच्या ह्या सेवा होणार आहे. त्यामुळे ह्या सेवा करणं अनिवार्य आहे. ह्या सेवा केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत मिळणार आहे. आता हे सगळं झाल्यानंतर नैवेद्य कधी दाखवायचा? बारा ते साडेबाराच्या दरम्यान आपल्याला आपण जो नैवेद्य दुधाचा बनवलेला आहे तो चंद्रप्रकाशाखाली ठेवायचा आहे. त्यानंतर हा नैवेद्य काढून आपल्याला आपण जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर हा प्रसाद घरातील सदस्यांनी एकत्रित बसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूजा मांडणी कशी करायची हे तुमच्या लक्षात आलं. स्वामी भक्त हो, पूजा मांडणीबद्दल जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकता. आता आपल्याला उपाय आणि सेवा काय करायच्या आहे, तर उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला बरेच उपाय करायचे आहे, त्या संबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे. पण उद्या काही ठिकाणी आवर्जून आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हे जे स्वस्तिक असणार आहे ते आपल्याला हळदी कुंकवाने काढायचं आहे. हळदी कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर आपल्या घरामध्ये एक प्रकारे मांगल्याचं वातावरण तर निर्माण होणारच आहे, पण अन्नपूर्णा मातेची, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहण्यासाठी देखील मदत मिळणार आहे, कारण स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक आहे. तर हे स्वस्तिक नेमकं कुठे काढायचं, तर बघा सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर हळदीचं लेपन वगैरे करून झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्याची देखील पुन्हा एकदा हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. दुसरं जे स्वस्तिक असणार आहे ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण अन्नपूर्णा मातेची आराधना करतो, म्हणजेच आपलं स्वयंपाकघर, त्या ठिकाणी आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. तिथे देखील अशाच पद्धतीने त्या स्वस्तिकाची पूजा करायची आणि त्या ठिकाणी एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिसरं जे स्वस्तिक येणार आहे ते आपल्या तिजोरीवर येणार आहे. आपल्या घरामध्ये जिथे तुमचं महत्त्वाचं साहित्य ठेवलं जातं, सामान ठेवलं जातं, त्या ठिकाणी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. चौथं जे स्वस्तिक येणार आहे ते तुळशी मातेजवळ येणार आहे आणि पाचवं जे स्वस्तिक येणार आहे ते आपल्या देवघराजवळ येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाच ठिकाणी पाच स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक म्हटलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्याचं काम करत असतं, त्यामुळे मनापासून ह्या छोट्या छोट्या गोष्टी करून पहा, त्याचा सकारात्मक अनुभव तुम्हाला नक्की येणार. तर स्वामी भक्त हो, स्वस्तिक कुठे काढायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता आपल्याला उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला देखील काही गोष्टी अर्पण करायच्या आहे, तर ते देखील जाणून घ्यायचं आहे. तर उद्या पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा म्हटलं तर अन्नपूर्णा मातेची तिथी, त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेला धणे अर्पण करायचे आहे. धणे अर्पण करू शकतात, या व्यतिरिक्त तुम्ही तांदूळ जरी घेतले, सप्तधान्य घेतलं तरीही चालणार आहे. पण दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा अन्नपूर्णा मातेची मूर्ती एका प्लेटमध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, त्यानंतर त्यावर अभिषेक करायचा. अभिषेकासाठी पंचामृताचा वापर करा किंवा साधा दुधाचा वापर करा, पण पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक हा करायचाच आहे. अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून घ्यायची, स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्या तांदळावर ही मूर्ती ठेवायची आणि त्यानंतर धने किंवा सप्तधान्य किंवा एखादा धान्य जसं की तांदूळ ते घेऊन आपल्याला हळूहळू अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्र म्हणू शकतात किंवा ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः असा मंत्र देखील म्हणू शकतात. आता हे कुठपर्यंत करायचं, तर जोपर्यंत हे धान्य अन्नपूर्णा मातेच्या मानेपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात, पण अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेवर तुम्हाला धान्याचा वर्षाव करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये अन्नधान्यांचा तुटवडा कधीही भासणार नाही. तर हा छोटासा उपाय किंवा ही छोटीशी सेवा देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता.
आता त्यानंतर या धान्याचं काय करावं, तर हे बघा, आपल्याला हा अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर हे जे धान्य आहे ते काढून घ्यायचं आहे आणि प्रसाद म्हणून आपण ते ग्रहण करू शकतो. मग धने असतील तर त्याचा वापर तुम्ही घरामध्ये करू शकतात, तांदूळ ठेवले असेल तर त्याची खीर बनवून तुम्ही खाऊ शकतात. अशा प्रकारे त्याचा वापर लगेचच करून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा मातेकडे प्रार्थना करायची आहे, घरामध्ये सुख समृद्धी, धनधान्यांची कमतरता कधीही भासू नये अशी जर प्रार्थना आपण असा उपाय करून केली तर निश्चितच त्याचा सकारात्मक अनुभव पाहायला मिळतो. तर स्वामी भक्त हो, अन्नपूर्णा मातेला काय अर्पण करायचं हेही आपण जाणून घेतलं. त्यानंतर स्वस्तिक कुठे काढायचे हे देखील जाणून घेतलं. तर स्वामी भक्त हो, आपल्याला अ रात्री आपण जी पूजा करणार आहोत ती पूजा केल्यानंतर एक मंत्र म्हणायचा आहे. कमीत कमी अकरा वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस हा मंत्र म्हणू शकतात. मंत्र कुठला आहे तर ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने आपल्या घरामध्ये दारिद्र्य जे आहे किंवा रोग जे आहे ते निघून जाण्यासाठी मदत मिळते, घरामध्ये भरभराट होण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त कर्जाची समस्या असेल तर ती देखील दूर होण्यासाठी मदत मिळते. तर आवर्जून हा मंत्र म्हणा आणि त्याचा जो अनुभव आहे तो तुम्ही स्वतः घ्या. तर स्वामी भक्त हो, कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. शंका असेल तर तेही विचारा. या व्यतिरिक्त आता लक्ष्मीपूजन जवळ येत आहे आणि कोजागिरी पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी पूजनासाठी जर तुम्हाला लक्ष्मी पिरॅमिड यंत्र खरेदी करायचे असेल तर आपल्याकडे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये लक्ष्मी पिरॅमिड यंत्र उपलब्ध झालेले आहे. तर ह्या ऑफरचा लवकरात लवकर लाभ घ्या. तुम्हाला ते हवं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. स्टॉक लिमिटेड आलेला आहे, त्यामुळे लक्ष्मी पूजनासाठी आवर्जून ही खूप महत्त्वाची गोष्ट आजच ऑर्डर करा आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.